Audio Jungle. Audio Jungle.
तुळजापूरमध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय महारोजगार मेळावा संपन्न. मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी दहा वाजता स्थळ श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय, तुळजापूर येथे संपन्न. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धाराशिव आणि तेरणा ट्रस्ट संचालित अभियांत्रिकी महाविद्यालय धाराशिव अंतर्गत आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजन होते. महारोजगार मेळाव्यात धाराशिव जिल्ह्यातील युवकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे सांगण्यात आले होते. यावेळी राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Rahul Gurav, D R D R news आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आपण तुळजापूरमध्ये आलो आहोत आणि दीनदयाल रोजगार मेळावा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि त्याबद्दल वेगवेगळ्या ठिकाणच्या कंपन्या या ठिकाणी आल्या आहेत.
रोजगार मेळाव्याच्या बद्दल आपल्याला माहिती आहे.
रोजगार रोजगार मेळावा आज या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे, तर त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत आणि कुठली कुठली मुले या ठिकाणी आहेत?
आज पूर्ण राज्यभर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा वाढदिवस, उपमुख्यमंत्री अजितदादांचा वाढदिवस या निमित्ताने आपण रोजगार मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. तुळजापूरला आपल्या धाराशिव जिल्ह्यातला रोजगार मेळावा होतोय आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं ही एक महत्त्वाची जबाबदारी आहे.
बरोबर.
त्याचबरोबरीने स्वयंरोजगाराची संधी देखील खूप मोठ्या प्रमाणात केंद्र आणि राज्य सरकारने विविध योजनांच्या माध्यमातून उपलब्ध केली आहे. त्या अनुषंगाने आजचा मेळावा महत्त्वाचा आहे. साधारण सहाशे साडेसहाशे नोकऱ्या ज्या आहेत त्याच्या अनुषंगाने हा मेळावा आयोजित केला आहे आणि मोठ्या संख्येने इथे आता उमेदवार आलेत, कॅन्डिडेट्स आहेत ज्यांना इच्छा आहे नोकरी करण्याची, त्यांची आता इंटरव्ह्यू होतील आणि अगदी पुण्यापासून कंपन्या आल्यात, छत्रपती संभाजीनगरपासून आल्यात आणि आपल्या स्थानिकच्या देखील आहेत.
बरोबर.
मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीसाठी याचा मेळाव्याचा उपयोग होईल आणि त्याबरोबरीने महत्त्वाचं जे आहे ते स्वयंरोजगाराचं.
बरोबर.
वेगवेगळे आपले महामंडळ आहेत, पंचवीस पस्तीस टक्के पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान आहे वेगवेगळ्या योजनांसाठी आणि त्याची माहिती सगळ्यांपर्यंत पोचावी असा आमचा प्रयत्न आहे.
आणि उद्योग आणि व्यवसायाबद्दल तुम्ही सांगितलं की स्कीम कुठल्या कुठल्या स्कीम असणार आहेत की ज्यांना उद्योग व्यवसाय उभा करायचा आहे,
असे अनेक महामंडळ आपले आहेत वेगवेगळ्या जातीचे, धर्माच्या अनुषंगाने आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान मिळत असतं.
सबसिडीनुसार असणार का ते?
मुख्यमंत्री आणि पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना जी आहे त्याच्यामध्ये पंचवीस टक्के पस्तीस टक्के अनुदान आहे.
बरोबर, हां
आणि आज आपण खास सत्कार केला बावीस जुलै दोन हजार बावीसला ज्यांना आपण वेगवेगळ्या मेळाव्याच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून द्यायला सहकार्य केलं होतं आणि ज्यांनी स्वतःचे उद्योग सुरू केलेत त्यांचा आज आपण आवर्जून सत्कार केला.
बरोबर.
आणि असे हजारो युवक आहेत, युवती आहेत ज्यांनी गेल्या तीन वर्षामध्ये स्वतःच्या पायावरती आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन उभं राहण्यामध्ये यश संपादित केलंय या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून.
आणि आता भाषणामध्ये तुम्ही हे सांगितलं की मुख्यमंत्र्याचा वाढदिवस वाढदिवसाबद्दल बोललात तुम्ही, आणि त्यानंतर आता सध्या तुम्ही सांगितलं की कितीतर लाख झाडं या ठिकाणी लावले.
पंधरा लाख झाडं आपल्या पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आपण ती सुरुवात केली होती आणि एका दिवशी तेवढी झाडं आपण लावली. चाळीस लाख झाडं जिल्ह्यात आपण लावतोय हरित धाराशिवच्या अंतर्गत. आणि फक्त झाडं लावून थांबणार नाहीये, तर प्रत्येक ठिकाणी आपण आता पालक समिती करतोय, अधिकारी ठरवून देतोय जेणेकरून ते झाडं जगावे.
हां बरोबर.
याच्या आधी अनेक उपक्रमांमध्ये झाडं लावली गेली परंतु नंतर लक्ष दिलं गेलं नाही, तसं होऊ नये याची आपण काळजी घेतोय.
आता ह्या रोजगार मेळाव्यासाठी कमीत कमी किती कंपन्या आल्या दादा या ठिकाणी?
किती? पस्तीस कंपन्या आल्या.
बरं,
मी म्हटल्याप्रमाणे सहा एकशे वेगवेगळे ओपनिंग्स ते उपलब्ध करून देतात.
म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या पण आहेत आणि कुणाला जर व्यवसाय उद्योग करत त्या पण स्कीम या ठिकाणी राबवल्या जातात.
दोन्ही गोष्टी, रोजगार आणि रोजगारच्या बरोबरीने स्वयंरोजगार.
बरोबर, ठीक. अजून काय म्हणताय?
ओके, thank you, आभारी.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.